Jayant पाटलांची सध्या राज्यातली ओळख अशी आहे की टप्प्यात आला की करेक्ट कार्यक्रम. असे एकूण किती टप्पे असणार आहेत विधानसभेच्या आधी?
वाक्य काय आहे की टप्प्यात आला की
करेक्ट कार्यक्रम.
तर टप्प्यात यायच्या आधी बोलायचं नसतं.
बर.
<laughs> मग टप्प्यात येणार कशी लोक? त्यामुळं मी एवढंच सांगतो की माझ्यावर पवार साहेबांनी जबाबदारी दिली आहे माझा पक्ष वाढवण्याची. महाविकास आघाडीतल्या दोन्ही घटक पक्षांना त्यांची मनं राखून आमचा पक्ष वाढवण्याचं काम आम्ही व्यवस्थितपणाने करतोय. सगळे होते, सगळे नेते त्यावेळी 4 खासदार होते, सगळे गेले, आमचे 8 खासदार झाले. महाराष्ट्रातला स्वच्छ पक्ष, भ्रष्टाचार कोसोन कोसो दूर असणारा म्हणजे स्वच्छ झालेला पक्ष म्हणून शरद पवार साहेबांच्या पक्षाकडं आज महाराष्ट्रातली जनता बघते. पवार साहेबांच्या बाबतीत महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेला हा विश्वास आहे की हा माणूस महाराष्ट्राच्या हिताचा चांगलं काम करू शकतो. हा नेता महाराष्ट्राच्या हितासाठी आयुष्य घालवलेलं आहे. आजही 84 वर्षाचे असताना आमच्यापेक्षा जास्त वेगानं चालतात आणि कोणत्याही कार्यक्रमाला जाऊन बसतात आणि तिथं आपली भूमिका सांगत असतात. त्यामुळं माझी खात्री आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष हा मागच्यापेक्षा अधिक ताकदीनं पुढच्या निवडणुकीत पुढे येईल.